नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योगमार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुणे येथील लोणावळा या ठिकाणी आलेलो आहोत. सरांनी गेल्या 3 ते 4 वर्षापासून ते चिक्कीचा व्यवसाय यशस्वीरित्या चालवत आहेत. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की चिक्कीच्या व्यवसायाची सुरुवात कशा प्रकारे असली पाहिजे, हा व्यवसाय आज जर तुम्ही चालू केला तर तुम्हाला परवडू शकतो का, या व्यवसायाची मार्केटिंग कशा प्रकारे केली पाहिजे आणि जी पॅकिंग असते ती पॅकिंग करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, याविषयी तुम्हाला सविस्तर अशी माहिती भेटणार आहे. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझे नाव अतुल जांभूळकर. आपला चिक्कीचा व्यवसाय आहे. आपला चिक्कीच्या व्यवसायाला आता 3-3.5 वर्ष झाले चालू.
अच्छा, तर एखाद्याला जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर किती गुंतवणूक लागेल?
हो. व्यवसाय म्हणजे 4 ते 5 लाख रुपये पकडून चाला. आपल्या जागा छोटी मोठी जसे आपल्याला जमन तसे, पण बरीचशी मोठीच जागा लागते ह्या व्यवसायाला.
आणि सर, हा व्यवसायामध्ये जे चिक्की बनवण्यासाठी जे कच्चा माल लागतो त्याला आपण रॉ मटेरियल म्हणतो, ते रॉ मटेरियल कोणकोणतं लागतं सर?
रॉ मटेरियल. रॉ मटेरियल जसं चिक्कीचं झालं, साखर, गूळ, ग्लुकोज होतं, परत आणि बाकीचे सगळे जसं की शेंगदाणा, खोबरा, चणा, ज्या प्रकारचे चिक्की निघतात त्या प्रकारचे सगळेच रॉ मटेरियल लागतं, म्हणजे सगळेच.
आणि ओव्हरऑल सर, आपल्याकडं चिक्की बनवण्यासाठी किती सध्या लेबर किती आहे?
लेबर आपल्याकडे 6 लेबर आहे, म्हणजे मी स्वतःला पकडून लेबरच समजा, 6 लेबर आहे.
बरोबर आहे सर. आणि सर, आपल्याकडे किती प्रकारची चिक्की बनवली जाते?
4 ते 5 प्रकारच्या आहे. 4 ते 5 नाही, जसं की रस आहे, शेंगदाणा आहे, चणा आहे, तीळ आहे आणि फ्लेवरमध्ये येते क्रश, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, मँगो, इलायची, अशा प्रकारे आहे.
आणि सर, चिक्की बनवण्याची जी प्रोसेस असते ती आपल्या प्रेक्षकांना ती पूर्ण प्रोसेस सांगा बरं.
प्रोसेस म्हटलं तर आपलं रॉ मटेरियलमधून साखर, गूळ आणि ग्लुकोज त्याचं एक वेट असतं, त्या वेटनुसार सगळंच घ्यावं लागतं. म्हणजे कढाईमध्ये पाणी, नंतर ते घेतलेलं मटेरियल आणि नंतर ते जसं की जास्त प्रमाणात उकळावं लागते, सगळं मिक्स होतं. त्यानंतर आपलं इथं मग कढाई उतरून त्याच्यामध्ये ते चणा असन या काही असं तर ते मिक्स करावं, मेश करावं लागतं. ते मॅश करून झाल्यानंतर पाटा आहे आपला, पाट्यावरती येतं माल तो मिक्स केलेला. त्यानंतर लाटायचा, पाटा लाटा म्हणतात, <laughs> लाटत म्हणतात.
हा हा
लाटून झाल्यावर त्याला कटरच्या सहाय्याने, आपले कटर आहे, कटरने त्याचे जे पीस दिसतात चिक्कीचे तर ते कटरच्या सहाय्याने ते दिसून येतं. मग त्यानंतर पुढं वेट होतं, म्हणजे पाटा उचलून थंड करावा लागतो तो. पूर्ण थंड झाल्यानंतर त्याला कट करून, म्हणजे जे कटरचे कट असतात त्याच कटरने ते कट झाल्यानंतर वेट करावं लागतं, लपटी मारून बॉक्स पॅकिंग वगैरे होतं, सील होतं.
आणि सर, आपल्या ज्या चिक्की बनवतो आपण, ते चिक्की बनवलेले आपण कुठे कुठे विकता?
ऑल ऑफ महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातच सप्लाय होतं. महाराष्ट्रात म्हटलं तर तुम्ही लोणावळा, महाबळेश्वर, परत नाशिक, म्हणजे असं जसे जसे आपले वाढलेत कॉन्टॅक्ट तर तसे तसे किती लागतात.
आपण? म्हणजे जिथून तुम्हाला कॉन्टॅक्ट येतील, चिक्कीची मागणी असेल तर तुम्ही देऊन टाकता.
कॉन्टॅक्ट येतात, मागणी असेल, जशी मागणी असेल तशी आपले स्टॉक द्यावा लागतो.
आणि सर, मला हे सांगा, ज्या वेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला होता नवीन नवीन, तर त्यावेळेस ह्या व्यवसायाची मार्केटिंग कशी केली चिक्कीची?
हो, मार्केटिंग म्हटलं तर आपण स्वतः जाऊन आपलं प्रोडक्ट, जसं की आपण बघताच ना ॲडव्हर्टायझिंग वगैरे टीव्हीवरती दाखवतात, तसं आपण स्वतः जाऊन तिथे आपलं मटेरियल दाखवलं, क्वालिटी दाखवली, मग तिथून बोलणं चालणं वगैरे त्याच्यानुसार ते रेट फिक्स वगैरे करून मग सेलिंग वगैरे चालू.
आणि सर, चिक्की समजा एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी त्याला किती गुंतवणूक लागेल?
हो, गुंतवणूक बघा आता जागेचं, जसं जागा असेल त्याच्यावरती तुमचं सेटअप उभारला जातो, सगळंच येतं मग त्याच्यामध्ये, रॅक वगैरे, आपलं पाटा, भरपूर जसं की माल मटेरियल सगळं लागतं.
बरोबर
एक 5-1 लाख रुपये तर स्टार्टिंगच पकडा त्याचे.
बरोबर.
त्याच्यानंतर पुढे होतात सगळं मशिनरी वगैरे, ते भरपूर सेटअप होतं.
आणि त्याला सर लेबर किती आपल्याकडे सध्या?
आता सध्या लेबर आपले 6 आहे, 6 लेबर, 2, एक आचारी, आचारी खाली हेल्पर आहे, हेल्पर नंतर बॉक्स पॅकिंग वगैरे ते कटिंगला पॅकिंगला.
आणि सर, आपल्या प्रेक्षकांना जर कोणाला आपली चिक्की घ्यायची असेल तर आपल्यासोबत कसा कॉन्टॅक्ट केला पाहिजे त्यांनी?
आपल्याकडं बघा, आपल्या व्हिडिओमध्ये तर आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलाच जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये तर नंबर भेटूनच जाईल.
आणि महाराष्ट्रामध्ये आपण कुठं कुठं देऊ शकतो की सर?
ऑल ओव्हर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रात.
बरोबर. तुम्ही घरपोच करणार का ते डिलिव्हरी?
जसं तुमचं स्टेट
घरपोच देऊ शकता ना?
घर पोच देऊ शकतो.
प्रेक्षकांनो, जर कोणाला चिक्की घ्यायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आम्ही स्वतः चिक्की पाहिलेली आहे, खूप छान आहे खायला, टेस्ट खूप छान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता खूप मेंटेन केलेली आहे त्यांनी. जर तुम्हाला चिक्की घ्यायची असेल तर तुम्ही बिंदास घ्या, खूप छान आहे. सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि चिक्कीची ऑर्डर द्या. आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला ह्या व्यवसायाबद्दल आमच्याकडून काही माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर पण दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर फोन करा आणि चिक्की संदर्भात अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.